संपूर्ण राज्यभरात 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, म्हणून यंदा 65व्या वर्धापन दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण करून हा दिवस साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता पेण उपविभागीय कार्यालय येथे पेणचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पेण पोलीस अधिकारी व इतर शासकीय कर्मचारी यावेळी उपस्थित होते. त्यानंतर पेण महात्मा गांधी वाचनालय ग्रंथालय येथे संस्थेच्या कार्यवाहक अनघा अनंत सावंत यांच्या हस्ते कार्यक्रम पार पडला. तदनंतर पेण नगर परिषदेच्या प्रांगणात मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर केले.
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.